मित्र हो, दोन हजार चोवीस या वर्षाला निरोप देण्याचे आणि नव्या वर्षाच्या स्वागत करण्याचे सध्या दिवस आहेत आणि त्यामुळेच येणारा नाताळ आणि या वर्ष अखेरीला साजरा होणारा ख्रिसमस आणि या सगळ्या गोष्टींचं जर आपण पाहिलं तर प्रत्येक जण आपापल्या परीने सेलिब्रेशन करत असतो आणि अशाच पद्धतीचं पर्यटन किंवा सेलिब्रेशन करणाऱ्यांची खूप मोठी गर्दी ही gateway of india परिसरामध्ये होत असते. याच ठिकाणी काल दुपारी चार वाजण्याच्या सुमारास एक अपघात झाला आणि या अपघातानंतर अनेक प्रश्न हे आता आपल्या समोर येऊन ठेपलेले आहेत. सध्या राज्य राज्य विधिमंडळाचं अधिवेशन जे आहे ते नागपूरमध्ये सुरू आहे. या अधिवेशनामध्ये सुद्धा गदारोळ झाला, पण या अपघाताच्या निमित्ताने हे खरं आहे की हा अपघात जरी दुर्दैवी होता असला तरी अनेक मानवी चुका या दुर्घटनेमध्ये प्रवाशांचे किंवा पर्यटकांचे जीव जाण्यासाठी कारणीभूत ठरले. समुद्र हा अकराळ विक्राळ रूप ज्या वेळेला धारण करतो त्यावेळेला मानवाचं किंवा मनुष्याचं त्याच्यासमोर काहीच चालत नाही, हे जरी खरं असलं तरी याच समुद्रात तुमच्या आमच्यासारख्या माणसांनी सुरू केलेली गुंडगिरी, झुंडशाही आणि बेबंदशाही याच्यामुळे हे अपघात होत आहेत आणि हकनाक तेरा लोकांचे बळी गेले. काय नेमकं इथे सुरू आहे आणि याचा कल्ला आता राजकीय पटलावर सुद्धा कसा झालाय, हे सगळं चूक आहे की बरोबर आहे, त्याला नेमके कोण कोण लोक जबाबदार आहेत, कोणत्या संस्था जबाबदार आहेत, या सगळ्या गोष्टी आता चर्चेला आलेल्या आहेत. याचं कारण काय, तर आपल्याकडे प्रत्येक चांगली गोष्ट एका दुर्घटनेनंतर घडत असते. काय नेमकं घडलं आणि काय घडू शकतं हेच मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल time maharashtra. मित्र हो, रोज आपण राजकारणावर बोलत असतो, राजकीय नेत्यांबद्दल बोलत असतो किंवा अनेक समाजातल्या गोष्टींबद्दल बोलत असतो, पण त्याच वेळेला तुमच्या आमच्या आयुष्यामध्ये आनंद देणारी गोष्ट जर काय असेल तर ती आहे पर्यटन. आता अनेकांना विदेशी पर्यटन झेपतं, जमतं किंवा करता येतं, पण अनेक असे लोक आहेत की ज्यांना स्वस्तातलं पर्यटन, आपल्या अवतीभोवतीचं पर्यटन इतकंच जमू शकतं आर्थिक चणचणीमुळे. आता अशा अनेक लोकांची गर्दी ही सध्या मुंबईतल्या वेगवेगळ्या पर्यटन स्थळांवर आणि प्रेक्षणीय स्थळांवर होत असते. त्यापैकीचं सर्वात हॉट डेस्टिनेशन जर काय असेल तर ते आहे gateway of india.
मुंबईत असलेल्या gateway of इंडियाच्या परिसरामध्ये हजारो पर्यटक हे शनिवार रविवार येत असतात आणि आता तर जे दोन हजार चोवीस हे वर्ष आहे त्याला निरोप देण्याचे आणि दोन हजार पंचवीस या वर्षाचं स्वागत करण्याचे दिवस आहेत. अ, अगदी तोंडावर येत असलेला नाताळ आणि एकूणच असलेला अ, उत्साह या सगळ्या पार्श्वभूमीवर इथे मोठ्या प्रमाणात पर्यटक येत असतात. अशाच काही पर्यटकांना घेऊन नीलकमल ही एक प्रवासी बोट घारापुरी या ठिकाणी चालली होती आणि मुंबईच्या जवळ असलेल्या बुचर आयलंड या समुद्रातल्या एका ठिकाणी म्हणजे किनाऱ्यापासून साधारण एक आठ किलोमीटर अंतरावर हा अपघात झाला. खरं तर या नीलकमल या बोटीची क्षमता होती पंच्याहत्तर प्रवाशांची, पण त्यावर बसले होते एकशे बारा प्रवासी. या एकशे बारा प्रवाशांपैकी तेरा लोकांचा मृत्यू झालेला आहे आणि या प्रवासी बोटेला ज्या बोटीने धडक दिली ती स्पीडबोट ही नेव्हीची होती. या बोटीवरती एक इंजिन बसवण्यात आलं होतं आणि या इंजिनाची तपासणी किंवा टेस्टिंग सुरू होतं आणि दोन फेऱ्या मारल्यानंतर तिसरी फेरी मारत असताना या इंजिनातला गिअर अशा पद्धतीत अडकला की ज्याच्यामुळे या बोटीला किंवा या स्पीडबोटला ज्या दिशेनं जायचं होतं त्या दिशेनं तिला जाता आलं नाही आणि त्यामुळे या लाकडी प्रवासी बोटीला जाऊन ही पोलादी स्पीडबोट धडकली. या स्पीडबोटचा जो वेग होता हा होता साधारण एक पंचवीस नॉट म्हणजे सेहेचाळीस किलोमीटर असा आपण त्याचं वर्णन करू शकू. आता सेहेचाळीस किलोमीटर जर आपण आपल्या गाडीच्या प्रवासाचा किंवा गाडीच्या वेगाचा उल्लेख केला तर तुम्हाला कळेल, पण समुद्रावर ज्या वेळेला समुद्राला समुद्राच्या पाण्याला एक करंट असतो आणि त्यामुळे हा जो सगळा या पोलादी बोटीचा जो दणका बसला, वाऱ्याचा वेग आणि हा दणका यामुळे काहीशी जुनाट असलेली नीलकमल जी बोट आहे ही अक्षरशः दोन बाजूंनी विभागली गेली आणि यातले सगळे प्रवासी हे समुद्रात पडले. आता ज्या वेळेला ही जी प्रवासी बोट होती तिचा वेग किती होता, तर तिचा वेग होता आठ नॉट होता. म्हणजे जर आपण त्याचा विचार केला तर तो ताशी चौदा किलोमीटरचा हा वेग होता. आता हा बसलेला दणका मित्र हो इतका जोरात होता की या स्पीडबोटवर असलेला एक व्यक्ती हा त्या प्रवासी बोटीच्या वरच्या टपावर जाऊन किंवा वरच्या मजल्यावर जाऊन पडला, इतका जोरात हा दणका बसला. आता हे सगळं तुम्ही वाचलं असेल, पाहिलं असेल, एका तरुणाने इथे व्हिडिओही बनवले. आता या संपूर्ण सगळ्या भागामध्ये काय आहे बघा, घारापुरीची लेणी आहेत, अलिबा अलिबाग आहे, मांडवा, रेवस, उरण, करंजा या भागामध्ये इथून मोठ्या प्रमाणात फेरीबोटी जात असतात. ज्या वेळेला आपल्याकडे कोविड आलं त्यावेळेला मुंबईतले अनेक श्रीमंत आणि लक्ष्मीपुत्र हे अलिबागमध्ये राहत होते. अलिबागमध्ये एक अशी राजकीय व्यक्ती आहे की जिच्याकडे मुंबईतल्या जवळपास बावीसशे ते तेवीसशे श्रीमंत लोकांचे बंगले एकाच वेळेला त्याची निगराणी करण्यासाठी किंवा त्याची काळजी घेण्यासाठी आहेत. मग हे जे अलिबाग आहे हे आता इतकं महत्त्वाचं ठिकाण होत चाललेलं आहे पर्यटनासाठी किंवा साप्ताहिक सुट्टीसाठी आणि विश्रांतीसाठी. अशा वेळेला इथे मोठ्या प्रमाणात प्रवासी प्रवासी बोटीची ये जा सुरू असते. दिवसभरात अनेक फेऱ्या या भागात या फेरी बोटीच्या माध्यमातून मारल्या जातात. आता या सगळ्या गोष्टी होत असताना पैसे कमवण्यासाठी नेव्ही, पोर्ट ट्रस्ट, पोलीस आणि या तटरक्षक पोलीस या सगळ्यांकडून इथल्या नियमांच्या धजिया उडवल्या जातात. ज्या वेळेला या स्पीडबोट आहेत त्याही इथे वापरल्या जातात, त्या श्रीमंतांसाठी वापरल्या जातात आणि फेरीबोटी ज्या आहेत त्या पर्यटकांसाठी वापरल्या जातात. या फेरीबोटींच्या बाबतीत काय होतं की बऱ्याच वेळेला या फेरीबोटींची जी काही वेळ आहे ती साधारण एक पस्तीस ते चाळीस मिनिटांनी किंवा अर्ध्या तासापेक्षा अधिक वेळाने असते. त्यामुळे पुढची वेळ टाळण्यासाठी किंवा विलंब टाळण्यासाठी अनेक प्रवासी आधीच्या बोटीमध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न करत असतात आणि त्यासाठी दिली जाणारी चिरीमिरी बघता बघता आसन क्षमतेपेक्षा अधिक प्रवासी या फेरीबोटीवर बसतात. काल ज्या वेळेला हा सगळा प्रकार झाला तेव्हा त्यातल्या अनेकांकडे लाईफ जॅकेट्स नव्हते किंवा ज्याला आपण जीवरक्षक जॅकेट्स जे म्हणतो ते नव्हते. आणि मग कारण काय की इतक्या मोठ्या प्रमाणात प्रवासी या बोटीमध्ये असल्यानंतर प्रत्येकाला जॅकेट्स मिळणं हे काही शक्य नसतं. आता जसं मी म्हटलं की आपल्याकडे प्रत्येक दुर्घटनेनंतर एक उपाय योजला जातो. आता या समुद्रामध्ये होतं काय की प्रत्येकाला एक लेन बनवून दिलेली आहे किंवा एक मार्ग बनवून दिलेला आहे. पण नेव्ही असेल किंवा श्रीमंत उद्योगपतींच्या स्पीडबोट असतील त्या चालवणारे जे काही कर्मचारी आहेत ते देखील या लेनचा कधीच नीट वापर करत नाहीत. जर तुम्हाला इथून अलिबागला जायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला मांडव्यापर्यंत जावं लागेल. एका व्यक्तीला साधारण पाचशे ते दीड हजार इतके पैसे हे या स्पीड बोटीचे लोक घेत असतात. आणि जर आपण या फेरीबोटीचा विचार केला तर फेरीबोटीची किंमत सुद्धा ही एकशे पासष्ट रुपयांपासून दोनशे पंच्याऐंशी रुपयांपर्यंत आहे. मग त्याचे वेगवेगळे जे वातानुकूलितचे दर वेगळे आहेत किंवा अप्पर डेकवर बसायचे दर वेगळे आहेत. बरेच मुंबईकर असे आहेत किंवा बरेच नागरिक असे आहेत की ज्यांना फक्त या फेरी बोटीमधून एक फेरफटका मारून येणं हे सुद्धा एक गमतीचं किंवा आनंददायी पर्यटन वाटतं. आणि त्यामुळे या फेरीबोटीमध्ये शिरतानाच जर समजा तुम्ही लाईफ जॅकेटची मागणी केली तर ती तुमची पूर्ण होईलच याची खात्री नाही. यातले बरेचसे लाईफ जॅकेट्स हे फाटलेले आहेत आणि ते फाटलेले लाईफ जॅकेट्स तुम्हाला काही कामाचे नाही आहेत. पण काल ज्या वेळेला हा अपघात झाला त्यावेळेला ज्या एका नथुराम चौधरी नावाच्या चोवीस वर्षीय मुलाने हा अपघात झाल्याबरोबर पटकन लाईफ जॅकेट्सला हात घातला आणि त्याने ते लाईफ जॅकेट्स घातलं, त्यामुळे त्याचा जीव वाचला. असे अनेक प्रसंग, अनेक गोष्टी अशा आहेत की ज्यांना या संपूर्ण अपघातानंतर आपलं कोणीतरी प्रियजन गमवावं लागलेलं आहे किंवा आपल्या बरोबरचा सहप्रवासी गमवावा लागला आहे. पाच लोक अजूनही बेपत्ता आहेत. विधान भवनामध्ये यावर खूप मोठ्या प्रमाणात कल्ला झालेला आहे. याचं कारण काय, तर याचं कारण हे जे स्थानिक मच्छीमार आहेत या स्थानिक मच्छीमारांना इथे त्रास देण्याचा प्रयत्न देखील केला जातोय. पण त्याच वेळेला या स्थानिक मच्छीमारांकडून सुद्धा चिरमिरीच्या नावाखाली आणि हे इथले जे पोर्ट ट्रस्टचे अधिकारी आहेत किंवा नेव्हीचे अधिकारी आहेत किंवा तटरक्षक दल आहेत किंवा मुंबई पोलीस आहेत यांच्याकडचेही काही लोक हे या चिरिमिरीसाठी एकूणच नियमांमध्ये जी काही डोळेझाकपणा करतायत. आता हे सगळं होत असताना एक तर दुर्दैव आहे. दुर्दैव काय आहे की त्या स्पीड बोटीचा जो काय गिअर लॉक झाला त्यामुळे हा सगळा प्रकार घडला आणि ती स्पीड बोट जाऊन जोरात फेरी बोटीवर अडकली आणि धडकली आणि त्याच्यामुळे ती बोट फुटली आणि हा सगळा प्रकार घडला. आता ही जी नीलकमल नावाची जी फेरी बोट आहे ही कुठली आहे, तर ही घारापुरी इथे राहणाऱ्या एका सदग्रस्तांची आहे. त्यांचं नाव आहे राजा पारते. त्यांना काल बोलावून घेण्यात आलं होतं आणि तीन तास त्यांची चौकशी करण्यात आली होती. आता जर आपण पाहिलं तर त्यांची चूक काय असू शकते, तर खरं ते काही स्वतः बोट चालवत नव्हते, पण त्यांची चूक काय असू शकते किंवा त्यांच्या कर्मचाऱ्यांची चूक काय असू शकते, आसन क्षमतेपेक्षा त्यांनी जास्त प्रवासी घेतले. या सगळ्या परिसरामध्ये जे श्रीमंतांचं पर्यटन आहे किंवा या श्रीमंतांच्या ज्या स्पीडबोट आहेत त्यामध्ये जे काही हे श्रीमंत किंवा लक्ष्मीपुत्र शुक्रवारी दुपारी इथून निघतात, म्हणजे कुठून, तर जेट्टी नंबर पाच वरून ते या स्पीडबोटमध्ये बसतात. आणि अगदी म्हणजे हे सगळं मी आपल्याला का सांगू शकतोय की याचा स्वतः अनुभव मी घेतलेला आहे आणि त्यामुळे जर आपण कारण जेव्हा मी या बोटीमधून प्रवास करतो तो बऱ्याचदा स्पीड बोटमधून प्रवास करतो, कारण तुम्हाला झटकन तिथे पोचता येतं. अनेक पर्यटक जे आहेत ते कुटुंबाबरोबर, मित्रमैत्रिणींबरोबर, आपल्या प्रियजनांबरोबर प्रवास करतात, त्यावेळेला ते फेरी बोटीची निवड करतात, कारण फेरी बोटीचे पैसे आणि स्पीड बोटचे पैसे याच्यामध्ये खूप मोठा फरक आहे. आणि या स्पीड बोट ज्या आहेत या सगळ्यांनाच उपलब्ध होतील याची खात्री देता येत नाही. बरं, आता या ज्या स्पीड बोट आहेत या अनेक श्रीमंतांच्या आहेत. मग जेव्हा हे श्रीमंत त्या ठिकाणी स्पीडबोट वापरत नसतात त्यावेळेला ही स्पीडबोट त्या तिथल्या त्यांच्या केअरटेकरकडे किंवा त्यांच्या माहितीतल्या लोकांकडे दिली जाते. त्यांच्याकडे पूर्ण प्रशिक्षण केलेले लोक आहेत का याचाही कधी विचार केला जात नाही. आणि त्यामुळे इथली जी एकूणच बजबजपुरी आहे किंवा इथली एकूणच जी झुंडशाही आहे त्यामुळे शेकडो नागरिकांचे जीव धोक्यात येऊ शकतात. हा जो अपघात झालेला आहे हा दुर्दैवी आहे. अजून पाच लोक बेपत्ता आहेत आणि अशाच स्वरूपात मुंबईच्या आसपासचा हा भाग असल्यामुळे अनेक मुंबईकर हे सतत नोकरी, शिक्षण किंवा पर्यटन, आजारपण यासाठी सतत अलिबाग असेल किंवा एलिफंटा असेल, उरण असेल, करंजा असेल, मांडवा असेल, इथून मुंबईत येत असतात आणि मुंबईतून पुन्हा तिथे जात असतात. आता प्रश्न असा आहे की सरकारने या बाबतीमध्ये आपली जी काही काटेकोर व्यवस्था आहे याच्यासाठी नेमकी उपाययोजना करण्याची गरज आहे. आता काही नेते मुंबईच्या अवतीभोवती राहणारे जे काही नेते आहेत, विशेषतः अलिबाग असेल, उरण असेल, नवी मुंबई असेल, इथले काही बडे नेते सुद्धा आपापल्या स्पीड बोटने किंवा आपल्या परिचयांच्या स्पीड बोटने मुंबईमध्ये येत असतात शासकीय कामासाठी किंवा अधिवेशनांसाठी. आणि आत्ता ज्या वेळेला केंद्र सरकार हे या जलवाहतुकीचा विचार हा इंधन वाचवण्यासाठी आणि कमी खर्चामध्ये प्रवासाची सोय उपलब्ध होण्यासाठी करू पाहत आहे, त्यावेळेला नेव्ही असेल किंवा तटरक्षक दल असेल यांनी इथले जलवाहतुकीचे नियम पाळण्याची गरज आहे, पण ते पाळले जात नाहीयेत. ही आपली सगळ्यात मोठी समस्या आहे. कारण ज्या वेळेला एखादा जलवाहतुकीतला अपघात होतो त्यावेळेला या सगळ्या लोकांना वाचवण्याची जी काही प्रक्रिया आहे त्यावर खूपच मोठी मर्यादा असते. जर समजा रस्ते वाहतुकीचा अपघात असेल तर तुम्ही झटपट मदत करू शकता, जलवाहतुकीमध्ये ते होत नाही. आणि त्यामुळे आत्ता जे नवे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, जे तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झालेत, त्यांना या संदर्भामध्ये अत्यंत कठोर पावलं उचलावी लागतील. मंदा म्हात्रे असतील किंवा नाना पटोले असतील, या मंडळींनी या सगळ्या गोष्टीवर आवाज उठवलेला आहे. पण हा उठवलेला आवाज समुद्रात सुरू असलेली चिरीमिरी आणि किनाऱ्यावर असलेल्या वेगवेगळ्या एजन्सीजकडून केला जाणारा भ्रष्टाचार आणि त्याचबरोबर श्रीमंतांचा जो काही पैशाचा दर्प आहे आणि दादागिरी आहे याच्यावर आता अगदी ठोस कारवाई करण्याची गरज आहे. मुंबई पोलीस असतील किंवा तटरक्षक दलाचे पोलीस असतील, या सगळ्यांनी इथे काही नियम आणि ज्या काही अटी आहेत त्याचं पालन होतंय की नाही हे बघणं गरजेचं आहे. नाहीतर नजीकच्या काळात अशाच दुर्घटनांची संख्या वाढत जाईल. वेग हा दुर्घटनेला निमंत्रण देणारा एक प्रकार आहे. मग तुम्ही समृद्धी महामार्ग असू द्या किंवा अरबी समुद्र असू द्या, जितका तुम्ही वेगावर प्रेम करायला जाल अपघात तितका तुमच्या जवळ येईल. हे प्रवासाचं सोपं सूत्र आहे आणि हे सूत्र समृद्धी महामार्गावर आपल्याला अनुभवायला मिळू शकतंय, तसंच ते आता अरबी समुद्रात बघायला मिळू शकतंय. या सगळ्या गोष्टी नियंत्रणात येऊ शकतात, पण हे फेरीबोटीचे मालक आणि या वेगवेगळ्या एजन्सीज आणि सरकार यांनी जर ठरवलं तर या सगळ्यावर बऱ्यापैकी नियंत्रण आणता येऊ शकेल. पण आता मांजराच्या गळ्यात गळ्यात घंटा बांधायची कोणी हाच खरा प्रश्न आहे. आपल्याला काय वाटतं, समुद्रामध्ये जी सुरू असलेली झुंडशाही आहे किंवा या पैसेवाल्यांच्या स्पीडबोटीचा आणि नेव्हीच्या बोटींची दादागिरी आहे, ती दादागिरी मोडण्यासाठी जमिनीवर काम करणारं सरकार आणि राजकीय नेते हे सक्षम आहेत का? अशाच पद्धतीत निष्पाप आणि निरागस पर्यटक या सगळ्या मानवी चुकांमुळे किंवा गलथानपणामुळे जर आपले प्राण गमावत असतील तर चूक नेमकी कोणाची आहे? आपल्याला काय वाटतं आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो. आणि असेच काही महत्त्वाच्या विषयांचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपण Time Maharashtra ला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.